हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवस नवीन सुरुवात, तुमचा हा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, पण त्याआधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पुरी करत हीच प्रार्थना. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण डी टॅनिंगसाठी घरी घरच्या घरी काय करू शकतो आणि टॅन होऊ नये त्यामुळे उन्हात जायच्या आधी काय काळजी घेऊ शकतो याबद्दल माहिती पाहिली. काल आपण दही आणि कोरफड या दोन गोष्टी तुम्ही कशा चेहऱ्याला लावू शकता याबद्दल माहिती पाहिली. आता त्यापुढचे चार कोणते आहेत ते आज मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आधी. आता नंबर एक ते म्हणजे लेमन, लिंबू. आता हे लिंबू जे आहे, आता जे सगळे आंबट फळं असतात ना त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि व्हिटॅमिन सी जे आपल्या चेहऱ्याला काय काम करतं ते म्हणजे डिटॅनिंगचं काम करतं. तुमच्या चेहऱ्यावर जे डार्क स्पॉट असतात, स्कार्स असतात आणि काही पिंपल्सचे मार्क्स आलेले असतात ते रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन सी वाले प्रोडक्ट हे मदत करत असतात. आता व्हिटॅमिन सीचे प्रोडक्ट जे आहे ते तुम्ही डायरेक्टली काही नाही अप्लाय करू शकत. म्हणजे लेमन जे आहे म्हणजे लिंबू, लिंबाचा रस तुम्ही चेहऱ्यावर डायरेक्टली नाही लावू शकत कारण खूप स्ट्रॉंग असतो तो आणि तो डायल्यूट करूनच तुम्हाला लावावं लागतो आणि तो तुम्ही कशासोबत लावू शकता हे आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता लिंबू आहे ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि सायट्रिक ॲसिड असतं जे की तुमची स्किन ब्राईटन अप करण्यासाठी एक नॅचरल ग्लो आणण्याचा हे काम करत असतं. त्याचबरोबर तुम्ही दररोज किंवा दोन दिवसांनी जर तुम्ही व्हिटॅमिन सीचं किंवा लिंबाचा रस जर चेहऱ्याला लावला तर तुमचे जे स्पॉट असतात ते चार ते पाच दिवसात कमी व्हायला सुरुवात होते. आता व्हिटॅमिन सी तुम्हाला सांगितलं, ज्या लिंबू लिंबामध्ये व्हिटॅमिन सी आहे हे ब्लिचिंग एजंट असतं, सिट्रिक ॲसिड आणि व्हिटॅमिन सी जे का आणि ब्लीच आपण पार्लरमध्ये जाऊन करतो त्याने काय होतं आपली स्किन एक टॅन निघून जाऊन ग्लो करायला चालू होते. तसंच हे व्हिटॅमिन सी आहे म्हणजे लिंबू आहे. आता लिंबू लिंबाचा जो रस आहे तो मी डायरेक्टली चेहऱ्याला नाही लावू शकत. ते काय करायचं, लिंबाचा रस घ्यायचा, अर्धा अर्ध्यापेक्षा कमी लिंबाचा रस घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मध मिक्स करायचं. हो, मध मिक्स करून मग तो रस जो आहे तो तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावून ठेवू शकता किंवा जिथे जिथे तुम्हाला टॅनिंग झालेलं आहे अशा ठिकाणी तुम्ही लावून ठेवू शकता. शोल्डरला, मानेला, गळ्याला, हाताला अशा ठिकाणी लिंबाचा रस लावून घ्यायचा आणि नंतर पंधरा ते वीस मिनिटाच्या नंतरनं थंड पाण्याने धुवून काढायचा. तर लिंबाचा रस झालेला आहे. आता नंबर दोन ते म्हणजे चंदनाची पावडर. आता उन्हातनं घरी आल्या आल्या काय करायचं, चेहरा स्वच्छ धुवायचा आणि आल्याच्या आल्या आल्या तुम्ही जर ही चंदनाची पावडर तुमच्या चेहऱ्याला लावली तर तुमचा चेहरा काम करण्यासाठी ही चंदनाची जी पावडर आहे ती मदत करते. याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात जेणेकरून तुमचे पिंपल्स देखील तुम्हाला येत नाही आणि पिंपल्स येण्यापासून रोखण्याचं काम देखील ही चंदनाची पावडर करत असते. आता ही पावडर तुम्ही दिवसातून दोनदा देखील वापरू शकता. अर्धा चमचा चंदनाची पावडर, एक चमचा बेसन पीठ आणि दोन चमचे दूध घ्यायचं. दूध वापरताना नेहमी थंड दूध वापरायचं किंवा नॉर्मल टेम्परेचरचं जे दूध असतं ते वापरायचं. आता हे सर्व मिक्स करून पेस्ट तुम्ही चेहऱ्याला लावायची, पंधरा मिनिट ठेवायची, त्यानंतर ना मसाज करून काढायची. मसाज कशी करायची, पेस्ट चेहऱ्याला लावल्याच्या नंतर चेहऱ्यावरती सुकली की त्याच्यानंतर हलका हाताला पाणी घ्यायचं आणि तुम्ही अशा प्रकारे मसाज करून ती पाव पेस्ट आहे ती चेहऱ्यावरची काढू शकता, जेणेकरून तुमचा जो टॅन आहे तो देखील निघून जाईल. आता ही चंदनाची पावडर तुम्ही अशा पद्धतीने लावू शकता. आता नंबर तीन ते म्हणजे स्ट्रॉबेरी. आता स्ट्रॉबेरी देखील आंबट असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये देखील व्हिटॅमिन सी आहे. ज्यांना ऑइली स्किन असते त्यांच्यासाठी स्ट्रॉबेरी ही एक बेस्ट ऑप्शन आहे. तुमचे क्लॉग जे असतात, क्लॉग झालेले असतात चेहऱ्यावर पिंपल्सचे, ते रिमूव्ह करण्यासाठी देखील हे मदत करतात. त्याचबरोबर रॅडियंट आणि फ्लॉलेस स्किन आणण्यासाठी ही स्ट्रॉबेरीची पेस्ट किंवा पल्प मदत करत असतो. काय करायचा, स्ट्रॉबेरी घ्यायची, त्याचा पल्प काढायचा, मॅश करायचा, त्याच्यामध्ये तुम्ही दूध मिक्स करायचं आणि हे ती पेस्ट जी आहे ती तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर लावू शकता. पंधरा ते वीस मिनिटाच्या नंतर ना चेहरा नॉर्मल पाण्याने स्वच्छ धुवून काढायचा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुम्ही दिवसातनं एकदा करू शकता, आठवडाभर जरी केलं तरी तुमचा हा टॅन निघून जायला मदत होऊ शकते. त्याच्यानंतर ना नंबर चार ते म्हणजे ऑरेंज ज्यूस, संत्र्याचा ज्यूस. ऑरेंज ज्यूस जे आहे ते लिंबाचा रस जो आहे त्याप्रमाणेच काम करतं. ॲसिडिक नेचर आहे त्याच्यामुळे डार्क स्पॉट रिमूव्ह करतं, रिंकल घालवण्यासाठी मदत करतं. ऑरेंज पील येतं बघा बाजारात, जे तुम्ही लावल्याच्या नंतर ना तुम्हाला अशी क्लिअर ग्लॉसी स्किन मिळते, त्याच पद्धतीचं हे काम करतं. आता लावताना काय करायचं, तुम्ही संत्र्याची जी साल असते त्याची पावडर बनवून ठेवून तुम्ही वर्षभर वापरू शकता. ते पावडर मधात मिक्स करून ती पेस्ट देखील चेहऱ्यावर लावू शकता, किंवा ती नसेल तर तुम्ही डायरेक्टली जो ज्यूस असतो संत्र्याचा तो काढायचा, त्याच्यामध्ये दूध मिक्स करायचं आणि ती कॉटनच्या कपड्याने किंवा कापसाच्या मदतीने गोळा करायचा एक, किंवा कॉटन पॅड असतात मिळतात बाजारात, त्याने तुम्ही तुमच्या स्किनला लावू शकता. पंधरा ते वीस मिनिट ठेवून नंतर ना स्वच्छ पाण्याने धुवून काढायची. अशा पद्धतीने तुम्ही हे संत्र्याचा ज्यूस किंवा संत्र्याची पावडर लावू शकता, किंवा बाजारात रेडीमेड पावडर देखील मिळते. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे डी टॅनचा फेसवॉश येतो, पपायाचा येतो, लेमनचा येतो, ऑरेंजचा येतो, बऱ्याच फेस फेसवॉश येतात किंवा फेस पॅक पण येतात डी टॅनचे, ते देखील तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर लावू शकता. हे आणि ते दोन्ही देखील तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच लावू शकता.
आता सर्वात त्याच्यानंतर आहे पपया. हो, पपया तुम्ही डायरेक्टली पपया तुमच्या चेहऱ्याला लावू शकता. पपया घ्यायची, थोडीशी हलकी मॅश करून तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर छानपैकी मस्तपैकी लावू शकता, ज्याने तुमची स्किन ब्राईटन अप होते, ग्लॉसी होते, एक शाईन येते. त्याचबरोबर टॅन रिमूव्ह करायला तुमच्या चेहऱ्यावरचे जे मार्क्स असतात, काळे डाग पडलेले असतात पिंपल्समुळे, ते रिमूव्ह करायला देखील मदत करतात. आता सगळ्यात शेवटी जे म्हणजे काकडी. आता काकडी म्हणजे एक प्रकारचं ॲलोवेरा जेल जसं स्मूदिंग कूलंट एजंट आहे त्याच पद्धतीने काकडी देखील आहे. काकडीमध्ये व्हिटॅमिन ए आहे, बी वन आहे, त्याच्यामुळे त्याचबरोबर काकडी ब्लड सर्क्युलेशन वाढण्यासाठी देखील मदत करते. आणि एकदा का स्किनमध्ये ब्लड सर्क्युलेशन वाढलं की तुमची जी नॅचरल ब्राईटन अप होते स्किन जी आहे ती, त्याच्याचबरोबर काकडीमध्ये antibacterial, anti anti fungal agent देखील आहे, जेणेकरून तुमचे स्किनला फ्रेश राहण्यासाठी किंवा फंगल बॅक्टेरियापासून वाचण्यासाठी देखील मदत करतात. आता काकडी तुम्ही देखील डायरेक्टली चेहऱ्यावर लावू शकता. ती कशी? काकडी घ्यायची, किसायची, त्यातील रस काढायचा आणि कॉटनचा कपडा घ्यायचा किंवा कापसाचा एखादा बोळा घ्यायचा आणि ती डीप करून त्याच्यात बुडून तुम्ही त्याचा ज्यूस जो आहे तो चेहऱ्याला नक्कीच लावू शकता. अशा प्रकारे जवळपास सात ते आठ जे होम रेमेडीज आहे ते मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज, टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि तुम्हाला जर काही क्वेरीज असतील, तुम्हाला काही वाटत असतील, प्रश्न असतील की मी याच्यावर व्हिडिओ बनवावा, याबद्दल सांगावं, तर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता. माझ्या परीने मला जितकी माहिती आहे किंवा मी सर्च करून जितकी माहिती मिळवून तुम्हाला सांगता येईल तितकी मिळवण्याचा मी सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जातील आणि सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येईल. आता.